आज ढाकू नाईक तांडा या ठिकाणी पवित्र जलपूजन, गंगा जलपूजन आणि माती तीर्थ पूजन चा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. गेल्या पाच तारखेला मी आणि आमचे सर्व सहकारी, आमचे प्रकाश भाऊ राठोड, विजयजी पवार, या ठिकाणी युवराज शिंदे आहेत, आणखी आमचे बळीराम पाटील, दत्ताहरी कदम, राजारामजी लोखंडे आमचे सहकारी, त्यासह आम्ही माझा लहाना भाऊ संतोष, आम्ही प्रयागराज या ठिकाणी जो आता पर्व चालू आहे, हिंदू धर्मातला सर्वात मोठा पर्व जे महाकुंभ चालू आहे, या महाकुंभाच्या पर्वाच्या निमित्तानं प्रयागराज या ठिकाणी त्रिवेणी संगमावर स्नान करून त्या ठिकाणाहून आम्ही पवित्र माती घेऊन आलो. माती आणण्यामागला उद्देश असा आहे की या ठिकाणी बंजारा समाजाचे थोर संत मिठभुकिया महाराज यांच्या नावाने गड आहे. स्वर्गीय खेमा नाईक आणि स्वर्गीय ढाकू नाईक यांनी मिठभुक्या गडाची निर्मिती केलेली आहे. त्यांचे त्यांनी त्या ठिकाणी मिठभुक्या या संताची त्या ठिकाणी मंदिराची जागा निश्चित केलेली आहे आणि या जागेवर भव्य मंदिर व्हावी व्हावे म्हणून अनेक दिवसापासून बंजारा समाजाची इच्छा आहे. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी मंदिर निर्माण करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्या ठिकाणी काही सभा मंडपाचं काम पण सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी भव्य मंदिर व्हावं ही इच्छा या परिसरातील बंजारा समाजाची असल्याने माझी भावना अशी होती की मंदिर निर्माण होत आहे आणि या मंदिरामध्ये पवित्र माती त्या ठिकाणी अनेक धार्मिक स्थळाची आणली पाहिजे, गंगाजल आणलं पाहिजे, अनेक निधी अनेक नदीचं जल त्या ठिकाणी आणलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही निघालो यात्रेला आणि प्रयागराज या ठिकाणाहून पवित्र माती घेतल्याच्या नंतर काशी विश्वेश्वराच्या पावनभूमीमध्ये वाराणसी या ठिकाणी गंगाजल व त्या ठिकाणची पवित्र माती घेतलो. प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीमध्ये श्रीराम प्रभूच्या जन्मभूमी अयोध्यामधून ती पवित्र माती त्या ठिकाणाहून नंतर आम्ही ओंकारेश्वर उज्जैनचे महाकाल च्या ठिकाणाहून पवित्र माती घेऊन हे येत असताना रस्त्यामध्ये जी वीर भूमी आहे, राणी लक्ष्मीबाईची जी वीरभूमी आहे, त्या झाशीच्या राणीच्या भूमीतून त्या ठिकाणाहून ती पवित्र माती घेतलो. यापूर्वी मी अनेक गड किल्ल्यावर प्रवास करत असताना मग राय रायगड असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी असेल, या ठिकाणची पण माती मी पूर्वी आणलेली आहे. त्या मातीचंही पूजन आज या ठिकाणी आम्ही आज केलेलो आहोत. ही पूज्य पूजन केलेली जी माती आहे, ही माती ही एका संग्रहालयामध्ये ठेवली जाणार आहे, एका भव्य मंदिरामध्ये ठेवली जाणार आहे आणि या परिसरातल्या भाविकासाठी, भक्तांसाठी, हिंदू धर्मावर प्रेम करणाऱ्या, हिंदू सनातनी धर्मावर जे प्रेम करणाऱ्या नागरिकांसाठी त्या ठिकाणी ही दर्शनासाठी उपलब्ध होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मिटमुकिया गडावर अनेक मंदिरं त्या ठिकाणी निर्माण झालेले दिसतील, संग्रहालय झालेले दिसतील आणि त्या संग्रहालयामध्ये ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाची पवित्र माती आणि जल त्या ठिकाणी दर्शनासाठी उपलब्ध करण्याचा आमचा संकल्प आहे हा. आणि आज पहिल्यांदा आम्ही वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणावरून आणलेली माती आणि त्या मातीचं पूजन विधिवत या ठिकाणी केलेलं आहे. मी खरंच भारावून गेलो, भावनिक झालो, कारण डाकूनाईक तांडा हे माझं गाव आणि आजूबाजूचा खेमा तांडा, भोजू तांडा, रामा तांडा असेल, देवला तांडा, गणा तांडा असतील, या ठिकाणच्या नागरिकांनी या ठिकाणी येऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्यावर पुष्पवृष्टी करून आमच्या माझ्यासह माझ्या सहकार्याचा सत्कार केला. पण धर्मामध्ये हा आमचा सत्कार नाही, आम्ही परमेश्वराच्या नगरीमध्ये, देवाच्या नगरीमध्ये गेल्याच्या नंतर तिथून येणाऱ्या जो कोणी व्यक्ती आहे तो देवाचा दूत आहे. तो देवाच्या नगरीत गेल्याच्या नंतर परत आलेल्या तो व्यक्ती म्हणजे देव आहे. ही धारणा धर्मामध्ये असल्याने, समाजामध्ये असल्याने आमचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. तो स्वागत आमचं नसून स्वागत ते परमेश्वराचं आहे, काशी विश्वनाथाचं आहे, गंग गंगा मातेचं ते स्वागत आहे. म्हणून मी हे स्वागत केलेलं मी सर्व मी ऋणी आहे. सर्व या ठिकाणच्या माझ्या नगरीतल्या सर्व नागरिकांचं मी ऋणी आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सर्वांच्या सहकार्यानं भव्य मंदिर त्या ठिकाणी निर्माण होईल. राष्ट्र निर्माणासाठी जे योगदान देता येईल, भारत मातेचं मंदिर निर्माण व्हावं आणि भारत मातेचे जे सुपुत्र असतील, वीर असतील, शहीद असतील, अनेकांच्या जन्मस्थळाची आणि वीरभूमीची माती त्या ठिकाणी येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भव्य मंदिर आणि भव्य ते एक चेतना केंद्र निर्माण व्हावं ही भावना आहे. म्हणून हा खटाटोप आहे, त्यासाठी मी सर्वांचं ऋणी आहे, असंच या प्रसंगी मी बोलतो.